जगाला आकार देणाऱ्या दोन महान संस्कृती, ग्रीस आणि रोम. एकाकडून मिळालं तत्वज्ञान तर दुसऱ्याकडून मिळालं एक विशाल साम्राज्य. पण या दोन्हींमध्ये नेमका फरक होता तरी काय? चला, आज आपण मिळून याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. आपण त्यांच्या सुरुवातीपासून सुरुवात करू, मग त्यांच्या समाजरचनेकडे वळू, त्यानंतर त्यांच्या शासनपद्धती, त्यांची युद्ध आणि शेवटी त्यांनी आपल्यासाठी मागे ठेवलेला तो अमूल्य वारसा पाहू. तर मग प्रत्येक मोठ्या कथेची एक सुरुवात असते, नाही का? चला तर ग्रीक आणि रोमन संस्कृतीच्या अगदी पायाभरणीपासून सुरुवात करूया, कारण त्यांची सुरुवातच खरं तर खूप वेगळी होती. चला थोडं मागे जाऊया. कल्पना करा, उत्तरेकडून काही भटक्या जमाती एजियन समुद्राच्या सुंदर खोऱ्यांमध्ये स्थिरावत आहेत. हेच होते मूळ ग्रीक लोक. त्यांचं आयुष्य कसं होतं? अगदी साधं, निसर्गाशी जोडलेलं, शेती, पशुपालन आणि छोट्या छोट्या वस्त्या. पण गंमत म्हणजे याच साध्यासुध्या सुरुवातीतून पुढे एका महान संस्कृतीने जन्म घेतला. आता याच्या अगदी उलट होती रोमची कहाणी. रोमची सुरुवात ही वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या लोकांच्या मिश्रणातून झाली. जणू काही एक मेल्टिंग पॉट होता तो, जिथे वेगवेगळे गट एकत्र आले आणि त्यांनी मिळून काहीतरी नवीन, काहीतरी शक्तिशाली निर्माण केलं. ठीक आहे, मग हे लोक एकत्र आले, पण ते राहत कसे होते? त्यांच्या समाजात कोणाचं स्थान कुठे होतं? सत्ता कशी ठरवली जात होती? आता आपण त्यांच्या सामाजिक रचनेच्या आत डोकावून पाहूया. आणि इथेच आपल्याला या दोन संस्कृतींमधला एक मोठा फरक दिसून येतो. दोन पूर्णपणे वेगळी सामाजिक मॉडेल्स. बघा, ग्रीक समाज हा जमातींवर आधारलेला होता, म्हणजे लोकांची ओळख त्यांच्या कुळाशी जोडलेली होती. पण रोममध्ये तिथे चित्र पूर्णपणे वेगळं होतं. तिथे जन्मावरूनच एखाद्याचं स्थान ठरायचं. म्हणजे जर कोणी पॅट्रिशियन कुटुंबात जन्मलं तर त्याच्याकडे सत्ता आणि संपत्ती, आणि जर कोणी प्लेबियन असेल तर त्याला मात्र आयुष्यभर संघर्ष करावा लागायचा. ग्रीसमध्ये गुलामगिरीची प्रथा होती, पण ती खूपच विरोधाभासी होती. म्हणजे बघा, एका बाजूला लोकशाही आणि तत्वज्ञानावर मोठमोठ्या चर्चा व्हायच्या, पण याच सगळ्या प्रगतीचा पाया होता गुलामगिरी. कारण गुलामांच्या श्रमामुळेच सामान्य नागरिकांना विचार करायला, कला सादर करायला, इतकंच काय, ऑलिम्पिकमध्ये भाग घ्यायलाही वेळ मिळत होता.
रोममध्ये मात्र गुलामगिरीचं स्वरूप खूपच जास्त क्रूर होतं. तिथे गुलामांना माणूस नाही तर निव्वळ खाजगी मालमत्ता समजलं जायचं. त्यांना कोणतेही हक्क नव्हते. ते मनोरंजनाचं एक साधन होते. हा फरक हा त्यांच्या मूळ विचारांमधला फरक दाखवतो.
मग या समाजांवर राज्य नेमकं कोण करत होतं? त्यांच्या राजकीय व्यवस्थांमध्ये काळानुसार काय बदल झाले? चला आता त्यांच्या सत्तेच्या प्रवासाचा मागोवा घेऊया. रोमचा राजकीय प्रवास हा एखाद्या नाटकासारखा आहे.
ज्याचे तीन स्पष्ट अंक आहेत. पहिला अंक राजाशाही, दुसरा प्रजासत्ताक, जिथे लोकांना थोडे अधिकार मिळाले, आणि शेवटचा तिसरा अंक, जिथे प्रजासत्ताक कोसळलं आणि सगळी सत्ता एकाच सम्राटाच्या हातात आली. हा बदल खरंच खूप नाट्यमय होता. रोमन प्रजासत्ताकाचा शेवट हा महत्वाकांक्षा, विश्वासघात आणि रक्तरंजित राजकारणाने लिहिला गेला. सुरुवात झाली पॉम्पे आणि ज्युलियस सीझर या दोन महाशक्तिशाली व्यक्तींच्या संघर्षातून. सीझर जिंकला खरा, पण त्याची हुकुमशाही सिनेटला अजिबात आवडली नाही आणि मग त्याची हत्या करण्यात आली. याच गोंधळातून, याच अराजकातून ऑगस्टसने सत्ता मिळवली आणि रोमन साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. जिथे सत्ता आणि राजकारण असतं तिथे संघर्ष तर येणारच. पण या दोन्ही संस्कृतींनी युद्ध आणि मनोरंजनाकडे कसं पाहिलं? त्यांच्यासाठी लढाई आणि खेळ यांच्यातलं नातं कसं होतं? चला पाहूया. ग्रीकांसाठी युद्ध म्हणजे फक्त जिंकणं किंवा हरणं नव्हतं. ते त्यांच्यासाठी शौर्य आणि प्रतिष्ठेचं प्रतीक होतं. त्यांच्या इलियडसारख्या महाकाव्यांमध्ये योद्ध्यांचं कौतुक केलं गेलंय. थोडक्यात, संघर्ष हा त्यांच्या ओळखीचाच एक भाग बनला होता. पण रोम, एक छोटासा शहर, ते एवढं मोठं साम्राज्य, एक महासत्ता बनलं कसं? याचं उत्तर त्यांच्या लष्करी ताकदीत आणि एका महाभयंकर युद्धात दडलेलं आहे. उत्तर आहे प्युनिक युद्ध. आणि ही युद्ध किती काळ चालली असतील? तब्बल एकशे अठरा वर्ष. विचार करा, एक शतकभरापेक्षा जास्त काळ. याच महाभयंकर युद्धांनी रोमचं भवितव्य ठरवलं. त्यांनी कार्थेजचा पाडाव केला, भूमध्य समुद्रावर आपलं एक हाती वर्चस्व निर्माण केलं आणि हो, इथूनच ते खऱ्या अर्थाने एक जागतिक महासत्ता बनले. रोमन लोकांनी फक्त युद्धभूमीच नाही तर मनोरंजनासाठी भव्य मैदानं उभी केली. अँफिथिएटर, जसं की ते प्रसिद्ध कोलोझियम. हे फक्त स्टेडियम नव्हतं, तर ते रोमन सत्तेचं आणि त्यांच्या क्रूर मनोरंजनाचं एक जिवंत प्रदर्शन होतं. आणि ह्या भव्य मैदानांमध्ये लोकांचं मनोरंजन कोण करायचं? ग्लॅडिएटर्स. हे बहुतेक गुलाम किंवा युद्धकैदी असायचे, ज्यांना लोकांच्या मनोरंजनासाठी एकमेकांशी किंवा जंगली प्राण्यांशी लढायला लावलं जायचं. त्यांचं आयुष्य म्हणजे मृत्यूच्या सावलीतला एक खेळच होता. आज या दोन्ही महान संस्कृती इतिहासात जमा झाल्या आहेत, पण त्यांचा प्रभाव तो आजही आपल्या अवतीभोवती जिवंत आहे. चला, आता शेवटी पाहूया की त्यांनी आपल्या जगाला नेमका कोणता वारसा दिलाय. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ग्रीसने आपल्याला विचार करायला शिकवलं, तत्वज्ञान दिलं, कला दिली. तर रोमने आपल्याला एक व्यवस्था दिली, कायदे, प्रशासन आणि अभियांत्रिकी. एकाने आपल्या मनाला आकार दिला तर दुसऱ्याने जगाला. तर मग आता प्रश्न हा आहे की आपल्या आजच्या जगावर कोणाचा प्रभाव जास्त आहे, ग्रीक तत्वज्ञानाचा की रोमन सत्तेचा? विचारांची ताकद जास्त की कायद्याची? याचं उत्तर कदाचित आपल्या प्रत्येकासाठी.